Hello friends, welcome to my channel. तुम्ही आता माझ्या आधीचे व्हिडिओ बघितलेच असतील की मी आता दुबईला जाणार आहे फिरायला. तर आता मी सध्या आलेली आहे मुंबईच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवर. तर इथे आतमध्ये माझं लगेज वगैरे चेक इन झालं आहे, नंतर माझा बोर्डिंग पास मिळाला आहे, मायग्रेशनसाठी चेक केलं आहे. आता मी पुढे जाणार आहे, तर तिथे तुम्हाला मी जे शॉपिंगसाठी आहे स्टॉल्स वगैरे किंवा एअरपोर्ट कसं आहे, खूप मोठं आहे ॲक्च्युली. जेव्हा मी एंट्री केली ना तेव्हा तिथे खूप रश होती, तर मला तिथे व्हिडिओ काढायला नाही जमलं जिथे चेक इन वगैरे असतं तिथे. तर चेक इन वगैरे सर्व करून आल आत आल्यानंतर जे बाकीचे स्टॉल्स वगैरे आहे तर ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. ॲक्च्युली आपण जे शॉपमध्ये शॉपिंग करतो बाहेर दुकानांमध्ये की खाण्याचे स्टॉल असतील किंवा ज्वेलरी किंवा बाकीचे कपड्यांचे, तर ते लिटिल बिट स्वस्त असतात. तर इथे एअरपोर्टवर खूप एक्सपेन्सिव्ह असतं सर्व. म्हणजे तुम्ही साधे चहा कॉफी जरी घेतलं ना तर ते अडीचशे तीनशे रुपयांच्या पुढेच असतं. आणि खाण्याच्या वस्तू तर मग त्याच्या पुढच्या महाग, म्हणजे पाचशे सहाशे किंवा म्हणजे तुम्ही घ्याल तसं. तर तुम्हाला व्हेज नॉनव्हेजमध्ये पण खाण्याचे मिळेल आणि वस्तू किंवा बॅग्स वगैरे बाकीच्या पण भरपूर सर्व वस्तू मिळतात. मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये. तर तुम्ही माझ्या चॅनलवर माझ्या नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या ती चार पाच दिवस मी दुबईमध्ये असणार आहे, तर मी तिकडचे व्हिडिओज बनवणार आहे, तिकडचं शॉपिंग दाखवेल आणि ज्या ज्या ठिकाणी मी जाणार आहे ते सरप्राईज आहे, मी आता सांगणार नाही. मी ज्या ज्या ठिकाणी जाणार आहे तर तिथले तुम्हाला मी सर्व दाखवेल माझ्या व्हिडिओमध्ये, माझ्या शॉर्ट्समध्ये पण तुम्हाला बघायला मिळेल. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तुम्ही केलं नसेल तर, आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा. वरती मी दाखवेल तुम्हाला कसं दिसतं, तर ते प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल माझ्या चॅनलवर तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझे व्हिडिओज तुम्हाला बघता येईल. हे आहे मुंबईचं छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट. आता माझं चेक इन झालं आहे, इमिग्रेशन चेक झालं आहे, बोर्डिंग पास वगैरे मिळालं. तर आता इथून पुढे मी गेटकडे माझ्या मूव ऑन करते. तर इथे बघा तुम्हाला शॉपिंगसाठी भरपूर असे स्टॉल आहेत, खूप सारे. तुम्ही हे पण बघू शकता, पूर्ण इंटिरियर जे आहे मॉलचं ते पूर्ण असं एकदम सुंदर आहे. आणि हे एअरपोर्टच्या आतमध्येच आहे. ते तुम्हाला बघा भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे परफ्यूम्स वगैरे पण मिळतील. इकडे पण चॉकलेट्स खाण्याच्या वस्तू आहेत भरपूर.
आणि इकडे ड्युटी फ्री ड्रिंक्स पण आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, भरपूर अवेलेबल, ज्यांना हवे ते घेऊ शकतात. नंतर इथून थोडं पुढे आल्यानंतर कॅबिन बॅगसाठी अशा बॅग पण आहेत बघा छान. खूप ॲक्च्युली खूप एक्सपेन्सिव्ह असतात वस्तू इथे. इथे लेदरच्या बॅग्स वगैरे पण आहेत, मस्त मस्त आहेत. इकडे बघा ज्वेलरीचं पण आहे मस्त. इथे बघा आपले इंडियन स्वीट्सचे शॉप्स पण आहेत भरपूर. हे खूप मस्त आहे बघा, ईशा लाईफ फाउंडेशनचं आहे, मस्त. त्यांच्याकडे बघा आपलं खूप मस्त ॲक्च्युली त्यांनी इंटेरियर डिझाईन पण खूप मस्त केलं बघा. इथे गिफ्टिंग आर्टिकल्स आहेत खूप छान छान असे, जे भांडी आणि वस्तू त्यांचं बघा किती वेगळं छान छान कलेक्शन आहे. डेकोरेटिव्ह पीसेस आहेत तांब्यामध्ये, पितळेमध्ये, खूप मस्त आहे छान. इथे ज्वेलरी पण आहे बघा. इथे शॅम्पू वगैरे पण आहेत. इथे हँडलूमचे शॉल्स वगैरे आहेत. हे बघा इथे हँडलूमचे असे बॅग्स वगैरे पण आहेत. छान. इकडे बघा असे कृष्णा पर्ल्सचं शॉप आहे बघा इथे, कृष्णा पर्ल्स अँड ज्वेलर्स. परत इथे लहान मुलांसाठी लागणारे ॲसेसरीज आहेत, टॉईज पण आहेत. तर तिकडे जो आहे तो गेट आहे. तर आमची फ्लाईट आहे पावणे चारची, तर जाताना मी ह्या गेटने जाणार आहे. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे पण मस्त शूजचं शॉप आहे बघा. आणि इथे जे असतं ते असे ओपन शॉप्सच असतात. पूर्ण एअरपोर्टवर तुम्हाला जवळजवळ सर्वच मिळतं. बुक्स तिथे समोर बघू शकता, क्रॉसवर्डचं तिथे लहान मुलांचे मोठ्यांचे सर्व बुक्स मिळतात. इथे फॅब इंडियाचं आहे जे आपल्याला आपण मॉलमध्ये वगैरे बघतो. इंडियन ट्रेडिशनल वेअर ड्रेसेस मिळतात तिथे. आणि इथून पुढे आल्यानंतर फूड कोर्ट आहे.
हे बघा, खूप मोठं आहे ॲक्च्युली, भरपूर मोठं आहे फूड कोर्ट. तुम्हाला इथे व्हेज नॉनव्हेज सर्व प्रकारचं खायला मिळेल. थोडंसं लिटल बिट एक्सपेन्सिव्ह असतं, पण सर्व मिळतं इथे. पिझ्झा, बर्गर, कोल्ड्रिंक्स असतील. आणि इथे सिटिंग अरेंजमेंट पण भरपूर मोठी आहे, त्याच्यामुळे बसण्याचा काही प्रॉब्लेम नाही. इथे बघा, असं असं प्लेटिंग केलेलं आहे बघा, मस्त छान. हे बघा, तुम्ही बघू शकता पावभाजी वगैरे, स्ट्रीट फूड्स मिळतील तुम्हाला इथे, पंजाबी वगैरे. इथे पण मस्त आहे बघा. हे बघा, मी ही व्हेज बिर्याणी घेतली आहे. ह्याची प्राईस आहे फोर सेवन्टी रुपीज. म्हणजे बघा, चारशे सत्तर रुपयामध्ये ह्याच्या दोन पट आपण बाहेर खातो, तर इथे एअरपोर्टवर किती महाग आहे. बघूया टेस्ट करून कशी आहे. आता मी शारजा एअरपोर्टला पोहोचली आहे. तर आमची कॅब आली, आम्हाला गाडी आली स्पेशल किया सेल्टोस. त्यात आम्ही बसलो आहे आणि आता हॉटेलवर जाणार आहे. तर तुम्हाला मी एक दाखवते, फॉरेन कंट्रीजमध्ये आपल्याकडे राईट साईडला स्टेअरिंग असतं, इथे ना लेफ्ट साईडला स्टेअरिंग आहे बघा, असं मस्त. आणि आता सध्या तर एअरपोर्टलाच आहोत, जस्ट निघतो एअरपोर्टमधून. तुम्हाला बाहेर दिसत असेल.
अ, तर एअरपोर्ट पण छान आहे, अ, मस्त आहे, मोठं होतं. अ, जेव्हा एअरपोर्टवर उतरलो तर एक दहा मिनटात तर आमचं लगेज पण आलं.
हल्की कमी हो गई ट्रेन.
तर बघूयात आता अजून, अ, आता हॉटेलवर गेल्यावर बघूयात हॉटेल कसं आहे.